नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अहिल्यानगर हादरलं! भरदिवसा आरोपींची पोलीस धिंड, दहशत माजवणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. अहिल्यानगरमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबाराच्या घटनेने मोठी खळबळ उडाली होती. मात्र आता याच गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी शहर पोलिसांनी आक्रमक पाऊल उचललं आहे. कोठला परिसरात ट्रॅव्हल्स व्यावसायिकावर गोळीबार करणाऱ्या तिन्ही सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकून पोलिसांनी आज त्यांची भर रस्त्यातून धिंड काढली. गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करण्यासाठी पोलिसांनी केलेल्या या कारवाईची सध्या शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. हे दृश्य आहे अहिल्यानगरमधील कोठला आणि मुकुंदनगर परिसरातील. ज्या हाताने काही दिवसापूर्वी गोळ्या झाडल्या, त्याच हातात बेड्या ठोकून आज पोलिसांनी या आरोपींना शहरातून पायी फिरवलं. 11 फेब्रुवारीच्या मध्यरात्री ट्रॅव्हल्स व्यावसायिक अब्रार मुख्तार शेख याच्यावर प्राणघातक गोळीबार करण्यात आला होता. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार जाबीर उर्फ जब्बू सय्यद, कादर उर्फ पप्पू शेख आणि जैद उर्फ टॅप्या सय्यद या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींवर यापूर्वीही खून, खुनाचा प्रयत्न आणि दरोड्यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीतील वादातून आणि जुने गुन्हे मागे घेण्यासाठी हा गोळीबार केल्याचं समोर आलं आहे. लोकांमध्ये असलेली या गुंडांची भीती घालवण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. केवळ धिंडच नाही, तर पोलिसांनी या आरोपींच्या घरांची कसून झडतीही घेतली. या तिघांवर मिळून तब्बल 23 गुन्हे दाखल असून जैद सय्यदवर पुणे आणि नगर जिल्ह्यात गुन्ह्यांची मोठीच मालिका आहे. या कारवाईवेळी कोठला परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. या गुन्ह्यात आणखीन कोणाचा हात आहे का, कोणाच्या सांगण्यावरून हे पाऊल उचललं, याचा तपास आता पोलीस अधिक वेगाने करत आहेत. पोलीस प्रशासनाच्या या सिंगम स्टाईल कारवाईमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.